नमो बुद्धाय, जय भीम. मैत्रेय बुद्ध विहार, विराटनगर, विरार या ठिकाणी वर्षावास समापन दिवस साजरा करत आहोत. दिनांक 12/10/2025 रोजी रविवारी वर्षावास समापन दिनानिमित्त महाकठीण चिवरदानचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सकाळी 9 वाजता ध्वजारोहण होईल आणि नंतर भंतेजी आणि उपासक यांची रॅली विराटनगरमध्ये करण्यात येईल. त्यासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि या ठिकाणी जो कार्यक्रम साजरा होत आहे त्याची धम्मदेशना, त्याचबरोबर वंदना, प्रार्थना आणि दिवसभर असणारे या वर्षावास समापन दिनानिमित्त कार्यक्रम आपण उपस्थित राहून आपली दान पारमिता, शील पारमिता पूर्ण करावी आणि आपलं सहकार्य, आपला सहभाग या कार्यक्रमात नोंदवावा आणि आपलं पुण्य अर्जन करून आपण या कार्यक्रमाची एक चांगली साक्षीदार व्हावेत की आणि सहभागी होऊन आपण पुण्यकर्म करावा ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. आणि दिनांक 12 रोजी, 12/10/25 रोजी रविवारी सकाळी 9 वाजल्यापासून दिवसभर आपले कार्यक्रम या विहारामध्ये असतील तरी त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा हे आपणा सर्वांना आवाहन आणि विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.